नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी, Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल आपण एक विषय घेतला होता की ब्राह्मणांनी सिंधी समाजाकडनं शिकावं वगैरे म्हणून, त्याच्यावर बऱ्याच प्रतिक्रिया आल्या वगैरे. आज माझं हे असं म्हणणं आहे की हे सगळं ठीक आहे, ह्या प्रतिक्रिया आल्या आहेत, ब्राह्मणांमध्ये थोडीफार जनजागृती पण व्हायला लागलेली आहे, काही ज्या संघटना निघालेल्या आहेत, काही असो, त्यांच्यावर आपण कुठलेही आरोप केले किंवा काय असो त्यांचं, पण कुठेतरी ब्राह्मण थोड्याफार प्रमाणात संघटनात्मक येत आहेत. पण आपण दरवेळीस आपण हे म्हणतो की ब्राह्मण हा काय म्हणतात त्याला, एकमेकांना विचारत नाही किंवा एकमेकांना मदत करत नाही, हे म्हणणं मग काही चुकीचं नाही आहे, बरोबर आहे. पण ह्याच्यातसुद्धा फरक व्हायला लागलेला आहे आता, ह्याच्यातसुद्धा फरक व्हायला लागला आहे. आणि हे सगळं सुरू करताना हे आपण आपल्यापासून सुरू करावं ना. आपण दुसऱ्या ब्राह्मणाला मदत केली तर ब्राह्मण आपल्याला मदत करायची. म्हणजे आज माझा अनुभव असा आहे की मी जेव्हा कोणाकडे जातो, म्हणजे ब्राह्मणसुद्धा आणि ब्राह्मणेतर लोकंसुद्धा, त्यावेळीसुद्धा मला लोकं ब्राह्मण म्हणून माझ्याकडे बघतात, इतर जातीतली लोकंसुद्धा ब्राह्मण म्हणून मला मदत करतात आणि ब्राह्मणसुद्धा ब्राह्मण म्हणून मदत करतात. मे बी मला असं एवढं मोठं काही कुठली कॅश देतात वगैरे असं नाही, पण मी एखादा शब्द कोणासाठी टाकला तर तो सहसा त्या माणसाची कुवत असेल तर तो करतो. काय पण ही गोष्ट ही वस्तुस्थिती आहे की ब्राह्मणांमध्ये एक आपल्याला म्हणजे बरेच ब्राह्मण मी याचं काम का करू, म्हणजे विशेषतः हे राजकीय नेतृत्व जे आहे की मी याचं काम का करू म्हणून, किंवा ह्याचं काम केलं तर माझा फायदा काय, आधी तुम्ही लोकांचा फायदा करायला शिका, मग लोक मग तुमच्या फायद्याचं बघा. म्हणजे पेरल्याशिवाय उगवत नाही, कुछ पाने के लिए कुछ देना पडता है, या अशा सगळ्या गोष्टी आहेत, कळलं का? तुमच्या परीने जे काही करता येतं ते तुम्ही करा. एखाद्या माणसाला मदत करायला निदान तुमचं जे लोकल एरियामधली जी लोकं आहेत तेवढी तरी तुम्ही संघटित राहा. काय बाकी मग असं एक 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 हळूहळू हळूहळू आपण वरती चढत जाऊ शकतो. आज मी जसं काल म्हटलं, आपल्याकडे काय नाही आहे, आपल्याकडे विद्वत्ता आहे, राहायला घर आहे, दोन वेळेस खायला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी वाढवायचं आहे, आपण व्यावसायिक व्हायला पाहिजे. म्हणजे मी कायम एक म्हणतो की आपण मारवाडी समाजासारखं किंवा या सिंधी समाजासारखं व्हायला पाहिजे. पैसे असले तर मनगट विकत घेता येतं, आणि ज्यांच्याकडे मनगट आहेत ते आपण सध्या बघतोच आहे आपल्याकडे राजकारणात काय चालू आहे ते. ज्यांच्याकडे मनगटं आहेत काय त्या ती मनगटं ही ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्यासाठीच काम करते. म्हणजे आज आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये विशेषतः मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये हे लोक म्हणजे तुमचे गुजराती किंवा मारवाडी एवढी लोकं का आली? कारण आपण व्यावसायिकच नाहीत. म्हणजे एक मारवाडी कुठला तरी येतो, काय, तो एक लोटा घेऊन येतो नॉर्मली एखाद्या खेडेगावामध्ये. त्या खेडेगावामध्ये तो एक साधं किराणा मालाचं किंवा कसलं तरी एक दुकान टाकतो, सहसा किराणा मालाचंच दुकान टाकतो. आणि त्या किराणा मालाच्या दुकानावर तो सरपंच, पाटील, आणखीन कोणी गावातले पुढारी यांना हाताशी धरून याचे पैसे याला, याचे पैसे याला, त्याच्याकडनं पैसे घेऊन स्वतःच्या याच्यामध्ये याला व्याजाने दे, त्याला व्याजाने दे, हे सगळं करून तो स्वतः मोठा होतो. आणि आपण एकमेकांचा दुस्वास, ती त्याची क्वालिटी आहे. धंदा करणं पण ती त्याची क्वालिटी आहे. आज आपल्याकडे, आज तुम्ही सगळे हे बघा, काय म्हणतात त्याला, मोठे मोठे राजकारणी बघा तुम्ही, काय ह्या राजकारण्यांच्या मागे झेंडा घेऊन काय म्हणतात त्याला, शरद पवार जिंदाबाद, अजित पवार जिंदाबाद, देवेंद्र फडणवीस जिंदाबाद, किंवा हे जी सगळी उद्धव ठाकरे जिंदाबाद, हे जे जिंदाबाद करणारे जे लोक आहेत हे सगळे महाराष्ट्रीयन आहेत, मराठी लोक आहेत. काय यांना जे यांचे PAB आहेत, हे थिंक टँक सगळे हे ब्राह्मण आहेत. आणि हे जे भ्रष्टाचार करून ही लोकं जे सगळे पैसे कमवतात, हे पैसे ते डिस्ट्रीब्यूट करतात, म्हणजे जे धंद्यात लावतात ते सगळे मारवाडी बिल्डर, मारवाडी बिझनेसमन. काय आज शरद पवारांचे सगळे, शरद पवारांच्याकडे तुम्ही कायम बघा, अंबानी, अडाणी, बजाज, त्याच्यानंतर तुमचे काय म्हणतात त्याला, सराफ लोक, हे किती लोक आहेत. शरद पवारांच्या जवळ एखादा तुम्ही किर्लोस्कर बघितलात का हो कधी? किंवा एखादा कोलते पाटील बघितलात का हो कधी? किंवा एखादा त्यांनी शरद पवारांनी असा कुठला मोठा हे केला आहेत का बघितलं का? तुमचे गोपीनाथ मुंडे, काय त्यांचेसुद्धा जे परळीतले जे पुण्यात येऊन वसलेले जे मारवाडी आहेत ह्यांचे सगळे पैसे त्यांच्याकडे. काय उद्धव ठाकरे हे म्हणतात की मराठी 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 मराठी, पण तिकीट दिलं त्यांनी प्रियंका चतुर्वेदीला. काय यांची हे सगळी कॉर्पोरेशनची कामं वगैरे सगळे देणार या सगळ्या नॉन मराठी लोकांना, गुजराती लोकांना, मारवाडी लोकांना यांना देणार. हे काय मराठी माणसाला यांनी कोणी वरती आणलेला बघितलं आहे का? कुठल्या नेत्यांनी, मला महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्यांनी, कुठल्याही पक्षाचा, म्हणजे एक मध्यंतरी राजपुरोहितचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की लोढाकडे सगळा पैसा हा प्रमोद महाजनांचा आहे म्हणून. एक बरेच वर्षापूर्वी ती व्हायरल झालेली क्लिप आहे. कुठल्या नेत्यांनी एक असा नेता दाखवा महाराष्ट्रातला आपल्या की ज्यांनी मराठी माणसाला वरती आणलं आहे.
तसंच मी आज जे आपल्या ब्राह्मणांबद्दल जे बोलतो आहे, तर आपण कुठेतरी एकत्र व्हायला पाहिजे, कळलं का? आपण आपल्या माणसाला काम द्यायला पाहिजे. पण आपल्या माणसांचं पण असं आहे की आपला माणूस जो इतर माणूस समजा 5 रुपयात काम करत असेल तर आपल्या माणूस 6 रुपये मागतो. तो 5 रुपयात काम करायला तयार नसतो. माझं म्हणणं 4.75 रुपयात काम करा, थोडंसं प्रॉफिट कमी घ्या, आत्ता तुम्ही मोठे व्हा, तुम्ही मोठे व्हा. एक कुठेतरी आपण असं एखादं सिंडिकेट केलं आहे का कधी? म्हणजे आज BBNG, BBN, Akhil Bharatiya Brahman Mahasangh, Brahman Janjagruti Seva Sangh, असे अनेक परशुराम हे आहेत, असे अनेक लोक आहेत काय. पण ह्या लोकांनी कुठल्याही बिझनेसमनला आर्थिक अडचणीतनं बाहेर काढला आहे का कधी? किंवा ह्याला आर्थिक अडचणीत आहे तर त्याला आपण आपले कॉन्टॅक्ट्स वापरून, पैसे देऊ नका, आपले कॉन्टॅक्ट्स वापरून आपण त्याला त्याच्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न केला आहे का? की बाबा फलाना फलाना कलेक्टर किंवा फलाना फलाना कमिशनर की हा आपला ओळखीचा आहे, त्याला एक फोन करून तुम्ही हे करा म्हणून. माझं एक उलटं आहे, म्हणजे आपल्या ब्राह्मणांना जे ब्राह्मणेतर लोक आहेत आणि आपले मित्र आहेत काय, त्यांच्याकडे तुम्ही जा, आणखीन त्यांना सांगा की अशी अशी आहे, तर ते आपल्यासाठी करतात, पण आपला माणूस करत नाही. हो, उद्या ये, परवा ये. तर कुठेतरी आपण आपल्या माणसाला काम द्यायला शिकायला पाहिजे. आणि जेव्हा समजा आपण आपल्या माणसाला जेव्हा काम देतो तेव्हा त्याचं पेमेंटसुद्धा वेळेत झालं पाहिजे, हेही आपण बघितलं पाहिजे. काय त्याला त्याच्यातून कसा आज किंवा एखाद्या माणसाला उभा करायचा असेल तर ठीक आहे ना, तू अगदी छोट्या ह्याच्यापासून त्याला काहीतरी कामं द्या, काहीतरी सप्लाय करायचं काम द्या, किंवा जे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांनी एखादा पार्ट बनवायचा तर त्याला काम द्यावं त्यांनी. आणि असं करतात ना लोक, इतर समाजात करतात ना, विशेषतः ह्या मारवाडी किंवा या सिंधी समाजामध्ये खूप लोक करतात, गुजराती समाजामध्ये तर करतातच करतात. तर आपण आपले ब्राह्मण करत नाही, करत नाही, करत नाही, नाही आता करू आपण, आता आपण करू, आपण त्याचं मॅनिफेस्टेशन करू, आपण आपल्या ह्याच्यात बदल करू. करत नाही म्हणल्यावर कोणीच करत नाही, करतो म्हणल्यावर सगळेजण करतात. आणि ही कुठेतरी आपण सुरुवात करायला पाहिजे. हो, मी करतो, मला ह्याचा चांगला अनुभव आला आहे, खूप चांगले मित्र गोळा केलेत मी ह्याच्यातनं. आणि मी त्यांना फोन केला की बाबा हा माणूस आहे, याला आपल्याला मदत करायची, ते त्याला तसं करतात, तिथे त्याला नोकरीला तरी लावतात, किंवा आपली लोकं नोकरीशिवाय दुसरं काहीच मागायला येत नाही. हाही एक दुसरा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि नोकरी करताना सुद्धा त्याची अपेक्षा काय असते माहिती आहे? त्याची अपेक्षा असते की मला कमीत कमी, म्हणजे शिक्षण त्याचं काय आहे ते सोडून द्या तुम्ही, कमीत कमी 25,000 रुपयाचा पगार पाहिजे मला, कमीत कमी. म्हणजे आपली उडीसुद्धा कुठल्याही पगाराची ती 25,000, 1 लाख रुपयाची नाही आहे उडी आपली.
याच्यावर आपण परत एक व्हिडिओ बनवू. आज एवढंच. धन्यवाद.